पुण्यातून एक महत्त्वाची बातमी येते. पुण्यातील फुरसुंगी कचरा डेपोला पहाटे 5च्या सुमारास मोठी आग लागलेली आहे. आगीचं कारण अजून कळू शकले नाहीये. आपले प्रतिनिधी मिकी घई आता आपल्यासोबत आहेत. मिकी, आत्ताची परिस्थिती आगीची नेमकी कशी आहे?
विलास, पुण्यातील फुरसुंगी म्हणजे देवाची उरुळी त्याला म्हणलं जातं, त्या ठिकाणी या कचरा डेपोला, ज्या ठिकाणी पूर्ण पुणे शहराचा कचरा त्या ठिकाणी टाकलं जातं. आज सकाळी पहाटे 5च्या सुमारास ही आग लागलेली आहे.
हां हां
त्यानंतर अग्निशामक दलाच्या त्या ठिकाणी 5 गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. अजून देखील ही आग सुरू आहे. आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. त्याचबरोबर काही टँकर देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात धूर होत असल्यामुळं या अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना आग विझवायला थोडासा त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर या धुरामुळं आजूबाजूला जे परिसर आहेत, लोकवस्ती आहे, लोक राहतात त्या ठिकाणी, त्यांना देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो या धुरामुळं. ही आग कचऱ्याला लागल्यामुळं त्या ठिकाणी जसं जसं वारा येतं अचानकच ही आग परत पेट घेते, त्यामुळं आणखीन काही वेळ या आग विझवायला लागणार आहे. विलास.
धन्यवाद मिकी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.